हे बघा इलो किती गावले, का कामच झाला, मोठो गावलो. हे बघा केदू साईज तरी बघा केदू हा साडाची. ह्या बघा आज मस्तच माल गावलेला वाईट वर उठे. हा जबरदस्त कामच झाला. हे बघा आता किती साड आहेत ते बघा, 3 साड आहेत.
हो बघा, ह्यो एक, ह्यो एक, ह्यो एक, ह्यो एक काढलंय मी.
एक ते निघतो काढल्यान मांस खायचा. हे बघा मांस असो असता आतमधून साड.
मास.
नमस्कार मित्रांनो, TK Tejas Vlogsमध्ये आपल्या सगळ्यांचा मनापासून स्वागत असा. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 3 आणि मी आणि माझे मित्र चाललो खाडेत. तर आता खाडेत बंधाऱ्याकडे इलय, हे आधीच इले होत, माका जरा उशीर झालो. हो बघा हे सेटअप आपलं रेडी करता आणि तो एक थंय बुचकाळता. हे आता केका इले होत तुम्ही म्हणतालास, तर हे आता साड काढू गेले. साड म्हणजे ह्यो एक प्रकार हा जो कालवासारखो असता, पण तो जरा मोठ्या प्रमाणात येता. कालवो जरा छोटा असता, साड ह्यो मोठो असता. हे बघा बोडी गेलो, जवळसून दाखवायचे तुमका, थांबा. ह्यो आता बोडी जाऊन साड शोधता. गावलो रे, आता काहीतरी गावलं असं वाटता. आणि तो एक थंय एक हा काय गावला असा झाड हय वायच फोडून दाखय.
फोडू.
त्यांका काही जणांका साड म्हणजे माहित नाही रे, दाखय कसो असा साड. हे बघा पुढे पुढे आला बाईच, पुरं फुटाक ना. आणि कालवा हे बघा ह्याच्यासून काढतात कालवा. साड ह्यो पाण्याच्या बुडी असतो. हे बघा साड, बघला साड. तुम्ही आपल्या भाषेत एका काय म्हणतास तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा तो एक थंय बुचका. आता तुका काय गावला?
झाड गाव दे हो.
त्या काय गावली होत, पण त्यांनी पाटच्या पाटी आपल्या पिशवीत भरल्यानत. हे पुन्हा एकदा गेलो बुडी बुचकळी मारू. तो खूपच पाणी मारता. गावला तो बघा त्याका मोठो गावलो आहे. काढ काढ काढ.
काय पाणी क्लिअर आहे.
पाणी जरा खातच असल्यामुळे ना इकडे साड जरा भेटणार नाहीत पटापटा, नाहीतर खूप वेळ लागता, नाहीतर पटापटा भेटतं. त्या पाणी बघा खातूसा. तो एक थंय बुचका आता तुका काय गावला?
साड गावले हो.
त्या काय गावली होत, पण त्यांनी पाटच्या पाटी आपल्या पिशवीत भरल्यानत. हे पुन्हा एकदा गेलो बुडी बुचकळी मारू. तो खूपच पाणी मारता. गावला
हो.
तो बघा त्याका मोठो गावलो आहे. काढ काढ काढ.
काय पाणी क्लिअर आहे.
पाणी जरा खातच असल्यामुळे ना इकडे साड जरा भेटणार नाहीत पटापटा, नाहीतर खूप वेळ लागता, नाहीतर पटापटा भेटतं. त्या पाणी बघा खातूसा. तर तुमका चला होडी असून दाखवतो जवळ असून. आता ही समुद्रात नेवची बोट हा आमचीच, ही आमचीच हा. काही मशीन लावतो पाठीमागे.
ढोसता का त्या तुका ह्याचा काढू येणार रे बाबा.
तर मित्रांनो आता पुढे जाऊया. ते इथून ते काढून सगळे गेले होते. आता पुढे त्या बोटीर पुढे जाऊया, बघूया. काही काढतात. दुसरो खंय गेलो गडी, दुसरो खंय दिसणार नाही. बुडी हा पाण्याचा. वमाडे थंयसून येतात. दुसरो खंय गेलो? हा, इलो इलो बघ, दुसरो इलो. अरे गावतत गावतत, एक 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 दोन दोन गावतत. काढीत राहा काढीत राहा, भरती येता. तर मित्रांनो ते हळूहळू आता पुढे गेले. आम्ही उतराय बोटीवरसून आणि त्या बाजूक जाऊया त्यांच्याकडे. ही छोटी बोट असता, ही फक्त खाडेत आम्ही म्हणजे खाडेची जाळी बिळी बारीक बारीक सारीक ह्या करूक ना ही बोट वापरतो. आणि हे बोटी आहेत जे मोठे दिसतात हे सगळे, ते समुद्रात नेवचे बोटी. आम्ही आता किनाऱ्याक जाऊया ओढून. ह्या बघा त्यांनी मगाशी दिल्ल्यान साड, तर तिथं घेऊन जाऊया थडे.
आता आम्ही हयले काढले साड, आता ह्या बाजू गेलो कारण थैले साड सरले आहेत.
गुरु काय सगळे गाव हे नसताले.
हा.
दगड नाहीत, गुरु काय सगळे गाव.
हे बघा, आता हय इले आहेत. हळूहळू असे असे पुढे पुढे जायत राहतले काडीत आणि किनाऱ्याक हे दगडच हेंका ते असतात.
ते.
तर आता ह्या बोटीर चढाया दिसता ते.
साठ बघ
हा?
ठेवय.
होय होय, काढीत राव काढीत राव, येते थांब. करपासून हयसून हळू चलाता लागता आणि ह्या जर लागला तर ह्याका सूर्यसारखे धार असता. काढ काढ बेगीन काढ, टाइम जाता. हो एक गेलो बुडी. काय बाबांनो हळू मारा, पाणी जायत माझ्या कॅमेऱ्यात. गेले दोघे जण बुडी. शोध मोहीम सुरू हा. इलो इलो. काय नाही काय नाही त्याका एक गावलो त्याका, दुसरो बोमाडे काढता.
एक गावलो.
ह्याचो स्टॅमिना खूप हा दुसऱ्याचो. ह्यो खूप वेळ बुडी असतो बघा इलो बघलास, ह्याचो स्टॅमिना जाम हा. पुन्हा गेलो बघा सोमतोच, वेळ न काढता डायरेक्ट बुडी आता. हय काय वाटता कमी गावता. ठोकता बुडी आवाज येता. इलोवर काय नाही
साडच माहित.
असत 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 बुडी येत बुडी येत. दमलो पोर.
काढा काढ.
बघा इलो का काहीतरी गावला वाटता. ह्याका काय नाही गावाक वाटता. काय गावला? बारको गावलो, बारको बारके दोन गावले त्याका छोटेसे.
दोन गावले.
ह्यो गण काय करता काय कळणार नाही.
हे बघा इलो. किती गावले? कामच झाला. मोठो गावलो ह्यो बघा. केदो साईज तरी बघा केदो हा साडाची. भर भर जाबळेत भर, जाबळेत भर, बेगीन बेगीन स्टॉक करूचो आज.
आम्ही ते ठेवतो खिशात.
अरे झाबळी बघा कसली टमटमली ती. दाखय रे झाबळी दाखय वायच. या बघा आज मस्तच माल गावलेला. वायच वर उठे. हा जबरदस्त कामच झालं आज. तर तुमका साड माहीत नसतल ना, काही जणांका माहीत नसतले, हे कालवाच असतात. हे साड म्हणजे जो कालवाच असतात, पण ती जरा मोठी असतात त्याका, म्हणून त्याच्यामुळे त्याका साड म्हणतात. आणि जे छोटे ते असतात म्हणजे हे बघा ह्या करपांका असतात ती बारकी वर कळला, त्यांका आता हे कालवा म्हणतात छोटी आम्ही. आणि हे ते मोठे असतात जे पाण्याच्या बुडी असतात त्याका आम्ही साड म्हणतो. त्याका इंग्लिशमध्ये त्याका ऑयस्टर म्हणतात. हळूहळू पुढे गेले ते बघा थंय शोधतात. मी ह्या बोटीर बघू शकतास. आणि ते त्या बाजूक आता ते दिसाचे नाही, लांब लांब गेले. आता आपण उतराया इथून आणि त्या बाजूक जाऊया. तर मित्रांनो खैसून आम्ही काढी दिलो माहिती साड. ही जी ब्ल्यू कलरची बोट दिसता त्याच्या पाठची बोट व्हाईट कलर, थंयसून आम्ही सुरुवात केली. ती आता किती बघा डिस्टन्स कव्हर केलो हा. कारण साड हे इकडेच असतं ह्या किनाऱ्याक जास्ती करून, कारण इकडे जे दगड आणि खाली पडतात ते पाण्यात जातात आणि त्यांना मोठे मोठे साड धरतात. तर आता ह्या येल्लो कलर बोटीकडे इलो आम्ही, ते ह्याच्या त्या बाजूकच साड काढतात ते बघा वा दिसलो. आता हयसून बोटीर चढाक गावात ना जरा डेंजर हा, कारण माझ्या आधी धक्के कॅमेरो. तरी आम्ही खाली जाऊचे प्रयत्न करूया. शा काय खेळ चालले हो त्यांचे.
मला लागता जाम.
ह्यो बघा साड काढून वर इलो. आता हे झाबळीतले साड तो पिशेत भरता, कारण झाबळी फुल पॅक झाली.
झाबळी आता रिकामी झाली. ही बघा एका झाबळी म्हणतात. साड आता त्यांनी पिशवीत भरल्यानंतर पुन्हा झाबळी बांधतालो आणि हे चाललो. काय रे ह्यो बघा, ह्यो सगळ्यात आजचो मोठो साड गावलो आमका. चल चल बेगीन चल बेगीन चल, पाणी भरता. थंडीचे दिवस तर थंडी लागतली जा, असं काय करतोस तू? त्याने दगडच काढले ना. हय रे
तीन चार.
त्या दगडाक 3-4 साड दही दाखय साड कसे लागतात ते.
मला त्याचा 2 दिवस झाले लग्न ह्याच्या कसं मारता बघा.
हय
बघा हो एक,
अरे जवळ ये व्हायच. हे बघा आता किती साड आहेत ते बघा, 3 साड आहेत.
हो बघा, हो एक, हो एक, हो एक, हो एक काढलंय मी.
ह्यो एक ते निघतो काढल्यान. मांस काय त्याचा, हे बघा मांस असो असता आतमधून साड.
बस. बाबा
काढ काढ बेगीन काढ, पाणी भरता. मग हॉन लागताली हा, मग काढू का.
बाबा
हा बघा मांस त्याचा आतमधला काढून खिशात घातल्यान त्यांनी. <laughs> ए बाबा एका थंडी वाजता जामा. चल बाबा बांध ती धाबळी आणि चल उतार, खेळाक जावचा पुन्हा.
खेळाक जाऊया.
होय तर
तुका
बोर्ड हलता बघा कशा.
अर्ध विषय देऊ का?
<laughs>
मी आता काय आलंय माझा काल. होय मी असं
ह्यो गजाली मारू गेलो हो या.
फोन केला तर पळालं.
तर चला मित्रांनो, आता आमचा झाला असा साड काढून.
अर्धे अर्धे
ही अर्धी पिशी झाली हा, आणि ह्याच्याकडे एक झाबळी हा. ह्याची ह्या होडी याड खाईवर
ए ती नाही हातुडी
चिन्हा बिना काय तर घ्या रे, त्याच्या टकलीवर बसणार असता. चढ चढ हे बाबाशी चढ. अरे चल आपटली तुका.
वर वर
भाई जरा ओढ होडी ओढ भाई.
कसं काढ गावली
श्या.
नाही बरं आता.
कर्माचे अर्धे आता तुमका खेळाक जाऊचा पुरू.
अरे पाणी बरोबर नाही.
अरे पाणी ह्या भरती झाला काय जरा सुकती व्हाय आता.
मी यात काढले काय
अर्धी पिशी भरली हा, जास्ती गावाक नाही आज. आता उद्या येऊया पुन्हा.
हे बघा, असो ड्रेसअप करूचो लागता साड काढूक जाऊ. ए काय करतो, चल.
इधर.
भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये.
काय?
Tata bye bye.
चला आता मी निघते घराकडे. आम्ही सगळे जातो.
भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. चला.
हे थंयसून जातात, मी माझ्या दुसऱ्या वाटेन जातोय. ती आता त्या साईडने गेले आहेत, आम्ही ह्या साईडने जाऊया घराकडे, पण त्यांचं त्या साईडने घर जवळ पडता. तर आजचो जर ब्लॉग तुमका आवडलो असात तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि न विसरता म्हणजे सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.